दक्षिण मुंबईतील वाहतुकीसाठी महत्त्वाचा असलेला अत्यंत जुना आणि प्रचंड वर्दळीचा प्रभादेवी पूल दोन वर्षांसाठी बंद ठेवला जाणार आहे. जुना पूल पाडून तिथे नवीन पूल उभारला जाईल आणि हा पूल बंद करण्यासाठी आणि पुलाच्या पाडकामासाठी परवानगी देण्याकरता वाहतूक पोलिसांनी आता नागरिकांकडून सूचना हरकती मागवल्या. नागरिकांना तेरा एप्रिलपर्यंत सूचना हरकती पाठवता येणार आहेत. सूचना हरकती जाणून घेऊन त्यानंतर हा पूल बंद करण्यासाठी परवानगी देण्याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. त्यामुळे पंधरा एप्रिलपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येण्याची शक्यता आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, ज्या सूचना हरकती मागवलेल्या आहेत त्यामध्ये नेमकं नागरिकांनी काय सांगितलंय समजू शकलंय का? जर पूल पाडला तर पर्यायी मार्ग कोणते असतील?
तर दक्षिण मुंबईतला सगळ्यात महत्त्वाचा आणि मध्य आणि पश्चिम रेल्वेला स्थानकांना जोडणारा हा प्रभादेवीचा पूल अत्यंत वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे. शिव शिवडी वरळी उन्नत मार्गाच्या अंतर्गत या पुलाचं पाडकाम करून तिथे नवीन डबल डेकर पूल हा बांधण्यात येणार आहे. नवीन असा हा पूल बांधण्यात येणार. मात्र या सगळ्यासाठी जर आपण पाहिलं तर हा पूल बंद केल्यानंतर वाहतूक कोंडीची समस्या ही मुंबईत मोठ्या प्रमाणात उद्भवू शकते. कारण की जर आपण पाहिलं तर सायनचा पूल सुद्धा बंद आहे आणि मुंबईतले जे जुने ब्रिज आहेत ते बंद असल्या कारणाने मुंबईमध्ये ते पुन्हा नव्याने बांधण्यात येतात. त्यामुळे वाहतूक कोंडी बऱ्याच ठिकाणी जाणवते आणि अशामध्ये आता हा पूल सुद्धा आजपासून बंद केला जाणार अशी चर्चा होती. मात्र हा पूल आजपासून बंद होत नाहीये, तर वाहतूक पोलिसांनी तेरा तारखेपर्यंत हरकती सूचना ज्या आहेत त्या नागरिकांकडून मागवलेल्या आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर महत्त्व म्हणजे कशा पद्धतीने हा मार्ग वळवता येईल, त्याचबरोबर एकेरी मार्ग कोणते कोणते करता येतील आणि नो पार्किंग झोन या संपूर्ण परिसरामध्ये कोणते असतील, या सगळ्या संदर्भातला निर्णय जो आहे तो हरकती सूचना घेतल्यानंतर येईल आणि त्यानंतर वाहतूक व्यवस्था जी आहे ती केली जाईल. कारण की मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी ही दक्षता घेतली जाईल. त्यासाठी या सूचना तेरा तारखेपर्यंत मागवलेल्या आहेत. त्यानंतर शक्यता अशी आहे की पंधरा तारखेनंतर हा पूल जो आहे तो बंद करण्यात येईल आणि त्यानंतर तो त्याचं पाडकाम जे आहे ते केलं जाईल आणि त्यानंतर दोन वर्षाच्या कालावधीमध्ये हा पुन्हा डबल डेकर असा पूल हा तयार करून पुन्हा एकदा वाहतूक सेवेत येईल. त्यामुळे हरकती सूचनांमध्ये आता नेमकं प्रवासी काय काय इकडचे प्रवासी असतील किंवा नागरिक जे आहेत ते काय नेमकं सुचवतात हे सगळं सुद्धा पाहणं तितकंच असणार आहे. मात्र कमीत कमी वाहतूक कोंडी व्हावी आणि जलद गतीने प्रवास हा करता यावा त्या ठिकाणाहून वाहन चालकांना या सगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी नियोजन हे वाहतूक पोलीस करतील.
हम्म
त्याचबरोबर त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तशा प्रकारचे सूचना फलक सुद्धा हे वाहतूक पोलिसांकडून लावले जातील. या सगळ्याचं नियोजन जे आहे ते येत्या चौदा तारखेपर्यंत हे वाहतूक पोलिसांकडून ते केलं जाईल आणि त्यानंतर शक्यता अशी की पंधरा तारखेपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद केला जाईल. रिद्धी.
हम्म जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी धनंजय.